आयोजन केलेलं आहे असे बापू गायकवाड यांचं मी अभिनंदन करते, त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करते. खरं म्हणजे जेव्हा या ठिकाणी आले त्यावेळेला वाटलं की साहेब विचारमंथन साहित्यिक आणि विचारवंत लोकांचं का करतात, पण जेव्हा विचार ऐकले तेव्हा असं
माईक चालू करा, माईक चालू करा,
चालूच आहे.
थांबा थांबा, चालू करा,
जनरेटर चालू
हा चालू करा,
माईक नाही चालू.
तेव्हा असं समजलं की जे साहित्यिक असतात ते साहित्यिक हे निडर व्यक्तिमत्वाचे असतात.
माईक
बाबासाहेबांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि विचारवंत हे राजकीय आणि सामाजिक भान ठेवून आपले विचार व्यक्त करत असतात. आठवले साहेब जेव्हा पक्ष कुठेतरी मरगळत आलेला आहे आणि त्यांना जेव्हा फ्रेश करायची वेळ येते आणि जेव्हा महत्वपूर्ण निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा अशी साहित्यिकांची मिटिंग घेतात. मला असं वाटतं की साहेबांनी फक्त दलित साहित्यिकांना न बोलवता महाराष्ट्रातले सर्व जाती धर्माचे जे साहित्यिक आहेत त्यांची सर्वांची सुद्धा एक बैठक घेतली पाहिजे, त्यांचे सुद्धा विचार घेतले पाहिजेत. देश स्तरावर सुद्धा जे देशातले साहित्यिक आहेत मोठे मोठे त्यांची देखील एक बैठक घेऊन देश पातळीवर कसा पक्ष राष्ट्रीय मान्यता मिळेल याचा देखील विचार केला गेला पाहिजे. मी या